मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेडपीचे राहिलेले पेपर आरोग्य सेवक, सेविका आणि ग्रामसेवक यांच्या या पेपरबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे आपल्याकडे. त्या अपडेटबद्दल सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्यायचं आहे. सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करायचं आहे. आरोग्य सेवक ग्रामसेवकचा आपण जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे नक्की जॉईन करायचा आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तिथे या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी रोज प्रश्न टाकत असतात, I am P माहिती टाकत असतात आणि चर्चा देखील करत असतात. त्यासाठी तो आपला ग्रुप नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी गेल्या दीड ते दोन महिन्यापासून आपल्याला एकच प्रश्न मला विचारला जातो मुलांकडून की जे राहिलेले पेपर झेडपीचे आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक सोबत आरोग्य सेविका हे पेपर कधी होणार आहेत? तर मित्रांनो, आचारसंहितेच्या दरम्यान हे या ठिकाणी कोणी याच्यावरती आवाज उठवला नाही, त्याच्यामुळे आपले या ठिकाणी जे वेळापत्रक आहे आधी यायला पाहिजे होते, परंतु आचारसंहिता चालू झाली आणि वेळापत्रक आलेले नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हे पेपर कधीपर्यंत होऊ शकतात आणि याच्या सध्या सद्यस्थिती काय आहे, या भरतीची सद्यस्थिती काय आहे, कशा प्रकारे याचे नियोजन चालू आहे, सविस्तर चर्चा करूया. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पुढील सविस्तर चर्चा करण्या अगोदर मी तुम्हाला या ठिकाणी जे आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक या भरतींची तयारी करत असतात हे या ठिकाणी बघू शकता. एक झाले आरोग्य सेवक, दुसऱ्या क्रमांकाचे आहे या ठिकाणी ग्रामसेवक. तर मित्रांनो, आपण प्रत्येक भरतीप्रमाणे एकदम महत्त्वाच्या नोट्स तयार केलेल्या आहे. आरोग्य सेवक भरती या ठिकाणी नोट्स तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर बघू शकता. त्या नोट्स या ठिकाणी चारही विषय म्हणजे या ठिकाणी तांत्रिक, पहिला झाला तांत्रिक, त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण आणि जी के या सर्व या चारही विषयांच्या नोट्स तुम्हाला किती रुपयामध्ये भेटतील या आरोग्य सेवकच्या आरोग्य सेवकच्या या फक्त एकशे एकोणचाळीस रुपयामध्ये, फक्त एकशे एकोणचाळीस रुपयामध्ये या नोट्स भेटतील. आणि याच चारही विषयांच्या ग्रामसेवकच्या नोट्स तुम्हाला फक्त एकशे साठ रुपयामध्ये भेटतील. त्यासाठी या नोट्स खरेदी करण्यासाठी एकदम महत्त्वाच्या डिटेल्समध्ये या ठिकाणी तुम्ही आपला जो अभ्यासक्रम आपण कव्हर केलेला आहे या नोट्स घेण्यासाठी बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस, ठीक आहे, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. तुम्हाला लगेच दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स उपलब्ध होऊन जातील. तर मित्रांनो, आता आपला जो मेन टॉपिक आहे त्याच्यावरती आपण पुन्हा परत येऊया आणि या ठिकाणी जे पेपर कधी होणार आहे याच्यावरती चर्चा करूया. तर मित्रांनो, तुमचे पेपर कधी होऊ शकतात? आज या ठिकाणी जी बैठक आहे, आज तुम्हाला काही मुलांना माहीत नसेल आणि काही मुलांना माहीत देखील असेल की आज या ठिकाणी ग्रामविकास विभागाची जी बैठक आहे त्याच्यामध्ये राहिलेले झेडपीचे पेपर, आरोग्य सेवक, सेविका, ग्रामसेवक जे पेपर राहिलेले आहेत त्याच्याबद्दल चर्चा आहे. म्हणजे त्याच्याबद्दल हे पेपर कधी घ्यायचे याचं नियोजन आज बैठक आहे. आज या ठिकाणी बैठक आहे, तुम्ही लक्षात घ्यायचे. तरी देखील बैठकीबद्दल चर्चा आपण नंतर करूया. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की हे पेपर कधीपर्यंत, वीस तारखेपर्यंत, वीस मेला, वीस मे.
वीस मे पर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये वोटिंग आहे, म्हणजे मतदान आहे. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये मतदान नाही, तिथून पुढे प्रोसेस आपली चालू होणार आहे. हे वेळापत्रक कधी हालचाल सुरू सुरू होईल तर बघू शकता वीस मेला ज्यावेळेस आपल्या या ठिकाणी मतदान संपेल त्यावेळेस या ठिकाणी जे वेळापत्रकांचे जे या ठिकाणी जे नियो-, वेळापत्रक आहे त्याचे नियोजन पुढे केले जाईल. आणि या ठिकाणी जे आधी कोणकोणते पेपर आहे, आदिवासी विकास विभागाचे पेपर बाकी आहेत, फॉरेन्सिक लॅबचे बाकी आहे, असे वेगवेगळे दोन तीन विभागाचे पेपर बाकी आहे. सोबतच आपले झेडपीचे आरोग्यसेवक, ग्रामसेवक, सेविका यांचे पेपर बाकी आहेत. तर हे पेपर या ठिकाणी जवळजवळ माझ्या अंदाजित माझ्या अंदाजीचे या ठिकाणी सर्व पेपर वीस मे पासून या ठिकाणी हालचाल व्हायला सुरुवात होईल. आज जी बैठक आहे त्याच्यावरती पूर्ण चर्चा होईल आणि आजच्या बैठकीचे जे निर्णय झाला आहे, जे या ठिकाणी त्याच्यावरती चर्चा जे अपडेट भेटेल आपल्याला लगेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. संध्याकाळपर्यंत आपल्याला अपडेट भेटून जाणार आहे. म्हणजे हे वेळापत्रक या ठिकाणी वीस मेच्या पुढून येईल. म्हणजे या ठिकाणी हे पेपर मी सांगतो या ठिकाणी जून जूनमध्येच एक जून ते एक जून ते या ठिकाणी पंधरा जूनच्या या दरम्यान तुम्हाला हे वेळापत्रक आलेले बघायला भेटेल. म्हणजे वेळापत्रक लवकरच येईल, परंतु पेपर एक जून ते पंधरा जूनच्या या दरम्यान झालेले बघायला भेटेल. आणि ज्या मुलांचा अभ्यास अपूर्ण आहे त्यांनी आरोग्य सेवकच्या नोट्स आपल्या नक्की खरेदी करायच्या एकशे एकोणचाळीस रुपयामध्ये या नंबरवरती पेमेंट करायचा आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आणि जी आज बैठक आहे ग्रामविकास विभागाची, जी झेडपीचे पेपर राहिलेले आरोग्यसेवक, ग्रामसेवक यांच्यासाठी आज बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीचा निर्णय संध्याकाळपर्यंत आपल्याला माहीत होईल आणि या ठिकाणी त्याच्यावरती लगेच व्हिडिओ बनवला जाईल. त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जो आपला स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करा. त्याच्यावरती तुम्ही या ठिकाणी प्रश्न पाठवू शकता. अनेक मुले तिथे प्रश्न पाठवत असतात आणि एकदम महत्त्वाचे क्विज देखील घेत असतात. सोबतच या ठिकाणी चर्चा करतात, म्हणजे या ठिकाणी आपले अपडेट मिस होत नाही. त्यासाठी टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा आणि नोट्स तुम्ही नक्की खरेदी करायचे आहे. तुम्हाला शंभर टक्के परीक्षेसाठी फायदा झालेला बघायला भेटणार आहे. आणि जो अपडेट येणार आहे, जी आज बैठक आहे याच्याबद्दल जो निर्णय होईल बैठकीमध्ये त्याचा अपडेट संध्याकाळपर्यंत कळल्याच्या नंतर लगेच त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमची कोणतीही अपडेट मिस होणार नाही. तर परीक्षा मी सांग मुलांचा एकच प्रश्न होता का परीक्षा कधी होईल, तर या ठिकाणी वीस मे पासून तुमच्या वेळापत्रकाला हालचाल केलेली बघायला भेटेल सरकारकडून वीस तारखेपासून वीस तारखेपासून तिथून, कारण येथे या ठिकाणी वोटिंग संपणार आहे. म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रात वीस मेला मतदान संपणार आहे. म्हणजे या ठिकाणी बघू शकता वेळापत्रक तुमचे आले तर बघू शकता तुमचे वेळापत्रक एक सॉरी बावीस बावीस मे बावीस मे ते बावीस मे ते तीस मे या दरम्यान या ठिकाणी तुमचे वेळापत्रक येऊनच जाणार आहे. आणि त्याच्यानंतर एक जून ते पंधरा जून या दरम्यान तुमचे पेपर होऊन जाणार आहे. कधी कधी I B P एसचा एवढा पॅटर्न असतो की या ठिकाणी जे तुमचे डायरेक्टली वेळापत्रक येत नाही, डायरेक्टली तुमच्या या ठिकाणी तारखाच येऊन जातात परीक्षेच्या, म्हणजे अगोदरच, म्हणजे सात ते आठच दिवस अगोदर, फक्त सात आठ दिवस.
काही काही दिवस तर पाचच दिवस अगोदर वेळापत्रक येते, पाच, सहा आणि सात एवढ्या दिवसामध्ये तुमचे वेळापत्रक येऊन जाणार आहे, म्हणजे जास्त वेळ भेटणार आहे. आणि तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला नोट्स घ्यायचे आहे. आता अभ्यासक्रम तुमचा जवळजवळ म्हणजे तुमचे अ, अभ्यास करून कंप्लीट झाला असेल, आता डबल डबल रिव्हिजन मारा आणि आपल्या नोट्सचा नक्की फायदा घ्या. एकशे एकोणचाळीस रुपयामध्ये या नंबरवरती पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे जर आरोग्य सेवकच्या घ्यायच्या असतील तर. जर ग्रामसेवकच्या घ्यायच्या असतील तर या ठिकाणी एकशे साठ रुपयाचं पेमेंट करायचं आणि या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच नोट्स उपलब्ध होऊन जातील. तर मित्रांनो, आता माझे जे म्हणजे सांगण्याचं एवढंच मत आहे की आज बैठक आहे, बैठकीचा निर्णय संध्याकाळपर्यंत होईल आणि त्याच्यावरती आपण अपडेट लगेच देऊ. म्हणजे तुम्हाला सांगायचं एवढे की या ठिकाणी वेळापत्रक लवकरच येणार आहे, अभ्यास करा आणि एक जून बघू शकता, एक जून ते पंधरा जून या दरम्यान तुमचे पेपर होऊन जातील. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि आपला टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.